नमस्कार, माझं नाव जुई तनखिवाले आहे. मी गट क्रमांक 2 मध्ये भाग घेतला आहे. माझा पहिला श्लोक: ओम सर्वेषां स्वस्तिर्भवतु, ओम सर्वेषां शांतिर्भवतु, ओम सर्वेषां पूर्णं भवतु, ओम सर्वेषां मंगलं भवतु, ओम शांती शांती शांती। या श्लोकाचा अर्थ असा आहे, सर्वांचे कल्याण असो, सर्वांमध्ये शांती असो, सर्वांची तृप्ती हो, सर्वांचे मंगल हो. ओम शांती शांती। माझा दुसरा श्लोक: त्वदीयं वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पये, गृहाण सम्मुखो भूत्वा प्रसीद परमेश्वर। याचा अर्थ असा आहे की हे परमेश्वरा, माझ्याजवळ जे काही आहे ते सगळं तुम्हीच दिलेलं आहे. मी ते तुम्हाला समर्पित करते. कृपया त्याचा स्वीकार करा आणि मला आशीर्वाद द्या. धन्यवाद.